आज आपण पाहणार आहोत चॅट जी पी टीमधून कंटेंट क्रिएट स्वतः तयार कसं करू शकता, याच्यासाठी मराठीमध्ये माहिती आहे. अ, सर्वात पहिल्यांदा Content Creation म्हणजे काय? Content Creation म्हणजे फोटो किंवा व्हिडिओ किंवा जे लेख, पोस्टर्स, रील्स तयार करणे, जे लोकांना माहिती, शिक्षण किंवा ऑफर सांगतात. आणि त्यामुळे फायदा काय होतो की त्यामुळे लोक विश्वास ठेवून खरेदी करतात. एक उदाहरणार्थ घ्या, समजा कॅमेरामध्ये इथे तुम्हाला चिन्ह दिसतंय, जसं की प्रोडक्टचे फोटो, व्हिडिओ, हा ब्लॉग किंवा ऑफर्स आणि ग्राहक, हे जे चिन्ह जे आहे ते ऑलरेडी एक चॅट जी पी टीमध्ये एक तुम्ही कंटेंट कीवर्ड टाकला का तुम्हाला डायरेक्ट तुमच्या व्यवसायाचं कंटेंट आणि त्याच्यानंतरही सिम्बॉल अशा प्रकारचं ॲटोमॅटिक येतात. तुम्हाला कोणतंही बनवायचं, नवीन तयार करायचं गरज नाही. आता याच्यामध्ये व्यवसाय मालकांसाठी काय फायदा आहे? ओनर बेनिफिट, फ्री जाहिरात मिळते. म्हणजेच काय होतं की कंटेंट जेव्हा तुम्ही तयार करता आणि सोशल मीडियावरती जेव्हा शेअर करता त्यावेळेला काय होते, विक्री चालू होते तुमची. दुसरा काय फायदा आहे की विश्वास तयार होतो. ज्या वेळेला तुम्ही जी माहिती देता ते ग्राहकाला तुमच्या प्रोडक्टवरती विश्वास ठेवतो आणि तो काय करतो, खरेदी करतो. तिसरा फायदा याच्यासाठी आहे की ग्राहकांशी संबंध. रोज ज्या पोस्ट आहेत त्या संव काय होतं, तुम्ही टाकल्यानंतर ग्राहकांमध्ये संवाद होतो. ग्राहक काय करतो, परत परत काय करतो, खरेदी करतो. ती चौथा फायदा काही कंटेंट कायम असतो. एकच पोस्ट केली की Google, Facebook, Instagramवर सतत राहते, वर्षभर विक्री होते. याचा फायदा असा आहे की तुम्ही व्यवसाय मालक असाल तर काय करू शकता, स्वतः तुमच्या व्यवसायाचे जे कंटेंट आहेत ते तुम्ही काय करता, स्वतः बनवता. तुम्हाला कोणत्याही व्यक्तीला पैसे देण्याची गरज नाही. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर ग्राहकांसाठी शॉर्टमध्ये एक फायदे दिलेले आहेत. सर्वात पहिल्यांदा जो फायदा आहे की माहिती मिळते, प्रोडक्ट काय आहे, कसा उपयोग करायचा हे समजतं. ऑफर्स मिळतात, त्याच्यामध्ये कंटेंटमध्ये डिस्काउंट असतील किंवा स्पेशल स्कीम असतील. कस्टमर काय करतो, याच्याने थेट संपर्क करतो, मग मेसेज असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, आणि ऑर्डर काय करतो, ऑर्डर टाकतो आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, परचेस करतो. कस्टमरला काय होतं की डायरेक्ट काय होतं की विश्वास वाटतो. कंटेंटमधून प्रोडक्ट बघून निर्णय घेणं काय होतं, सोपं जातं. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात कंटेंट क्रिएशनचे प्रकार किती आहेत. याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं की समजा एक तर तुमचा फोटो पोस्ट, म्हणजे जर त्या प्रोडक्टचा फोटो आकर्षक जेव्हा तुम्ही स्वतः बनवता, त्याचप्रमाणे व्हिडिओ रील्स पंधरा ते तीस सेकंदात प्रोडक्टची माहिती असते, व्हायरल होऊ शकतो. काही ब्लॉग असतात, लेख म्हणजे सविस्तर त्याच्यामध्ये माहिती म्हणा, जे एस ई ओ Google वरून ग्राहक करतो. काही ऑफर्स असतात, कोट्स असतात, फक्त आज दहा टक्के डिस्काउंट, तात्काळ विक्री अशा प्रकारचा एक शब्द असतो, तो ॲड केलेला असतो. कस्टमर रिव्ह्यू व्हिडिओ, याच्यामध्ये जे जुने ग्राहक असतात त्यांच्या तोंडून जो अनुभव असतो तो बघून काय होतात, नवीन ग्राहक तुम्हाला भेटतो. त्याच्यानंतर एक अ, जे तुमचे प्रोडक्ट का घ्यावं याचं प्रश्नोत्तर किंवा शंका दूर करण्याचे प्रश्नोत्तर ऑलरेडी असतात. म्हणजे हे स्वतः तुम्ही काय करता, बनवू शकता. Content Creation विक्री ग्रुपमध्ये कसं वापरायचं, याच्यामध्ये फेसबुक असू द्या, व्हॉट्सअप असू द्या, हे कशा प्रकारे वापरायचं याच्यामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, दिलेलं आहे. तर सारांश जर तुम्ही फायदा बघितला तर ग्राहक आणि व्यवसायांसाठी तर अशा प्रकारचा माहिती जी आहे ती तुम्हाला इथं दिलेली आहे. धन्यवाद.